नमस्कार, माझं नाव मनाली महेश काळे. मी आज मार्गशीर्ष महिन्यातला तिसरा गुरुवार आहे. मी त्याची पूजा मांडणी कशी करायची ते दाखवते. इथे चौरंग ठेवलेला आहे, त्याच्यावर लाल वस्त्र अंथरून घेतले आहे, त्याच्यावर स्वास्तिक काढून घ्यायची तांदळाने. स्वास्तिकवरती हळद कुंकू वाहून घेऊ आपण, थोडा अक्षदा. हे बघा, आता महालक्ष्मीचा फोटो ठेवून घेतलेला आहे. ही स्वास्तिकवर मी कळश ठेवून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये मी आंब्याचे पानं घातलेले आहेत. आपण हळदी कुंकू वाहून घेऊ. एक सुपारी, 1 रुपयाचं नाणं, थोडा अक्षदा. ही देवीची मूर्ती आहे, अशी कळशावर ठेवून घेऊ. फोटोला वस्त्रमाळ घालून घेते. दागिने असे घालायचे. तुमच्याकडे दागिने आहेत तुम्ही ते घालू शकता. मंगळसूत्र असे घालून घेतले मी दागिने देवीला. देवीला हे जास्वंदीचं फुल वाहून घेते मी. ही पानं ठेवून घ्यायची असे 5 पानं. त्याच्यावर हे सुपारी, हे खारीक, हे खोबरं, हे हळकुंड ठेवून घेतलंय. त्याला हळदी कुंकू लावून घेऊ आपण. लावून घेऊ.
हे फळं असे 5 फळं ठेवून घ्यायचे देवीच्या समोर. हे बघा, अशी दीप धूप लावून घ्यायची देवीच्या समोर, मांडणी करायची, कारण का घरामध्ये पण प्रसन्न वातावरण राहतं, छान वाटतं घरामध्ये सकाळ सकाळ पूजा मांडून घेतल्यावर. आपली पूजा मांडून झालेली आहे. अशा देवीच्या ह्यानं साईडने रांगोळी काढून घ्या. आता आपली अशी प्रकारे पूजा मांडून झालेली आहे. काय माझ्याकडून चुकून राहिलं असेल तर मला कमेंट करून लिहून सांगा. धन्यवाद.